आपण आता साताऱ्यामध्ये वाई तालुक्यात वाजवाडी गावात आलेलो आहे. इथे नामधारी सीडची नवीन हायब्रीड पंचावन्न नंबर ॲसिडिक tomato म्हणजे देसी सेगमेंटमध्ये असलेलं हायब्रीड आता आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर प्लॉट आहे. मी तुम्हाला काही क्लोजअपही करून दाखवतो आहे. अतिशय सुंदर प्लॉट, मला वाटतं पन्नास दिवसाच्या आसपासमध्ये असलेला प्लॉट आहे हा. बघू शकता, कुठलाही रोग तुम्हाला दिसणार नाही. हायली टॉलरंट डिसीजला असलेली ही हायब्रीड आहे, नामधारी सीडचं नवीन हायब्रीड. तुम्ही बघू शकता, अजून फ्रुटिंगमध्ये यायचं आहे.